नमस्कार मंडळी, मी शीतल, Shital's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाची बर्फी. ते हे अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कढईमध्ये दोन वाट्या खिसून घेतलेलं ओलं खोबरं, एक वाटी गूळ आणि दोन चमचे दुधावरची साय हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे आपल्याला बारीक गॅसवरती सगळं परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटांनंतर मिश्रणाचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच पद्धतीने एक पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मिश्रणाचा कलर देखील खूप छान असा झालेला आहे आणि आपलं मिश्रण देखील तयार आहे. बर्फी बनवायला अगदी कमी वेळ लागतो. एक पाच ते सात मिनिटांमध्ये बर्फी तयार होते. मिश्रण तयार आहे की नाही हे चेक करण्यासाठी थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन बघायचं. त्याची गोळी तयार झाली तर समजायचं मिश्रण तयार आहे. प्लेटला थोडंसं तूप लावून घेऊयात आणि हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे मी मिश्रण प्लेटमध्ये काढून घेते. मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि बर्फी देखील चवीला एकदम छान अशी होते. इथे मिश्रण पूर्ण व्यवस्थित प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर लगेचच गरम आहे तोपर्यंत आपल्याला एकसारखी अशी सेट करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी सेट करून झाल्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर किंवा कोमट असताना आपण वड्या पाडायला घेऊयात. इथे मी वड्या पाडून घेते. वड्या तुम्ही हव्या त्या आकारामध्ये पाडू शकता. ओल्या नारळाची बर्फी बनवताना अगदी कमी वेळ लागतो. तुम्ही म्हणाल तर दहा मिनिटांमध्ये ही बर्फी तयार होते. अगदी कमीत कमी वेळामध्ये काहीतरी गोड बनवायचं आहे. एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. ही बर्फी तोंडामध्ये टाकताच विरघळते. तुम्ही देखील नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल.